कोलकता येथील महिला डॉक्टरची अमानुष हत्याप्रकरणी इंडियन मेडिकल असोसिएशन चिपळूणतर्फे जाहीर निषेध व्यक्त करून प्रांताधिकारी व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशन चिपळूणचे अध्यक्ष डॉक्टर अब्बास जबले, उपाध्यक्ष doctor Vikas Joglekar, secretary doctor Arvind Poddar, joint secretary doctor Mushtaq Mukadam, महिला अध्यक्षा doctor Manisha Waghmare, secretary doctor Anupama Joshi, कार्यकारी सदस्य डॉक्टर मंजूर मनियार, डॉक्टर अविनाश पवार, माजी अध्यक्ष डॉक्टर विजय रिलकर, माजी अध्यक्ष डॉक्टर गजमल, माजी अध्यक्ष doctor Varsha Rilkar, doctor Prakash Patankar, doctor Deepti Patankar, doctor Ganesh Joshi, doctor Ashirwad Thatte, doctor Aditya Thatte, doctor Sunil Thatte, doctor Sakshi Mohite, doctor Ashwini Ganpate, doctor Ashwini Kulkarni, doctor Pankaj Kulkarni, doctor Vikram Khot, doctor Ahmad Jable, Varsha Nagesh, Dimple Pujari, Chiplun dental असोसिएशनचे secretary doctor Pravin Dabhade, doctor Amol Joshi, doctor Khatu, doctor Satish, doctor Sameer Dalvi, doctor Tejanand Ganpate, doctor Rakesh Hasbe, doctor Gaurav Bartakke, doctor Vikas Natu, doctor Sakharpekar आणि इत- इतर हॉस्पिटलचे स्टाफ उपस्थित होता. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
आज चिपळूण I am एच्या वतीने जे अ, कोलकातामध्ये जे घटना घडलेली होती, अमानुष्य कृत्याचा निषेध करण्यासाठी आज I M A चिपळूणच्या वतीने निवेदन देण्याचा अ, कार्यक्रम आम्ही इथे ठेवलेला आहे.
आहे.
या कार्यक्रमामध्ये आपले चिपळूणचे सर्व पद पदाधिकारी किंवा अ, माजी अ, अध्यक्ष हे सर्व उपस्थित आहे. मी अ, सर्वप्रथम आपले माजी अ, अध्यक्ष I am एचे डॉक्टर रिलकर सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द याच्यात बोलावे.
ही जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे कलकत्त्यामध्ये, त्या घटनेचे पडसाद सगळ्या देशभर उमटलेले आहेत. मला दुर्दैव असं वाटतं की ह्या घटना वारंवार आपल्या देशात होत आहेत. म्हणजे निर्भयासारखी जेव्हा घटना झाली, त्याच्यानंतर असं वाटतं की देश सगळ्या देशभर आक्रोश निर्माण झाला, सगळं काय झालं, पण या घटनेमध्ये तसं घट होताना काही दिसत नाही आपल्याला. वारंवार वारंवार या घटना होत आहेत आणि ह्या होण्याचं यांचं जे धारिष्ट्य आहे हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. तर हे का होत आहे याचा कधीतरी आपल्याला विचार करायला पाहिजे. हे जर कायमस्वरूपी आपल्याला मिटवायचं असेल तर मला असं वाटतं की जे आपले ॲप्स आहेत त्या ॲप्समध्ये खूप फरक पडला पाहिजे. ज्या स्त्रियांचं वैद्यकीय क्षेत्रातल्या स्त्रियांचं आयुष्य हे म्हणजे रात्रंदिवस त्या ड्युटी करत असतात आणि अशा एका दुर्दैवी महिलेवर नुसता अत्याचार नाही झाला, म्हणजे बलात्कार नुसता आला आहे, पण तिला शेवटी ठार मारण्यात आलं. ही अत्यंत घृणास्पद अशी घटना आहे आणि या घटनेचा जेवढा धिक्कार करावा तेवढा तो थोडाच आहे. पण हे जर कायमस्वरूपी, कारण आपण हे नेहमी निवेदन करणार, प्रांताकडे देणार, हे सगळं वारंवार करून करून आता खरोखर कंटाळा आला. मला असं वाटतं की या देशाचा जो ॲक्ट आहे तो ॲक्ट अतिशय स्ट्रिक्ट केला पाहिजे. दुबईमध्ये जसा ॲक्ट आहे की हे जे सापडल्यानंतर काही चौकशी नाही, काही नाही, काही नाही, आणि ते हातपाय तोडून टाकले पाहिजेत, तरच कुठेतरी दहशत बसेल असं मला वाटतं. नाहीतर या घटना दर दोन दोन तीन तीन महिने होणार, दर दोन तीन महिने आपण इथे येणार, आपण बॅनर्स लावणार आणि आपण त्याचा निषेध करणार. त्यामुळे या दृष्टीने काहीतरी पाऊल आपल्या देशामध्ये उचललं गेलं पाहिजे असं मला वाटतं. कारण या लोकांना काय होतं की कोर्ट कचेऱ्या असतात, कोर्ट कचेऱ्यात जातात, नंतर ते प्रलंबित होतं, बाहेर सुटतात आणि आपले ॲक्ट्स तेवढे नाहीच आहेत सक्षम, त्यामुळे ते सगळं दोन तीन महिने सगळे लोक विसरतात आणि हे मोकाट सुटलेले लोक असतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला प्रथमतः सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट करायची असेल तर हे जे काय ॲक्ट्स आहेत ते ॲक्ट आपल्याला अतिशय म्हणजे कठोर असे ॲक्ट्स करायला पाहिजेत आणि या लोकांना इमिजिएट शिक्षा झाली पाहिजे, इमिजिएट ऑन the spot. तर नाहीतर ते काय होत नाही लक्षात. फाशी शिक्षा काय होते, फाशी शिक्षा दोन मिनिटात हे झालं की झालं, त्याला काय होत नाही, काय नाही, काय नाही. ज्या रीतीने तुम्ही तडफड करून तिला मारलं तशा टाईप टाईपचा मृत्यू हा तुम्हाला आला पाहिजे आणि तशी शिक्षा झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने आपण काहीतरी निवेदन करून आपण दिले पाहिजे असं वाटतं मला. कारण हे वारंवार अशा गोष्टी घडू नयेत म्हणून हा एकमेव मार्ग आहे असं मला ते स्वतःला वाटतं.
आपले अ, चिपळूणचे senior surgeon doctor Prakash Patankar sir, मी त्यांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावे. पुढे ये.
आता डॉक्टर रेळकर म्हणाले तसं या घटना वारंवार होतच आहेत, त्या थांबायचं काही दिसत नाही आहे. त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं तसं अतिशय कडक कायदे होणे हेही गरजेचं आहे. पण ह्या घटनेचं माझ्या दृष्टीने आणखीन एक महत्त्व असं आहे की ह्या घटनेमध्ये ती घटना घडल्यानंतर त्या घटनेच्या ठिकाणीच कुठल्या असं समज असं समजलं जातं, सांगितलं जातं, बोललं जातं की त्या घटनेच्या ठिकाणचे पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने सात ते आठ हजाराचा मॉब तिथे चालून आला, पोलीस काही करू शकले नाहीत. माझ्या मते हा सिस्टीमवरचा रेप आहे. आणि एक प्रकारे मी असं म्हणेन की जसं सरकारी लोकांच्या कामामध्ये अडथळा आणला तर त्याला कडक कायदा जो काही आहे तसाच कायदा हॉस्पिटलच्या कामामध्ये अडथळा आणणं, हॉस्पिटलची नासधूस करणं ह्याच्यासाठी सुद्धा तो कायदा, मग ते हॉस्पिटल गव्हर्नमेंटचा असो नाहीतर प्रायव्हेट असो, त्या ठिकाणी हॉस्पिटलची आणि तिथल्या सामुग्रीची नासधूस करणाऱ्या लोकांना तितक्याच कडक पद्धतीचा कायदा लावला गेला पाहिजे. कारण नाहीतर म्हणजे हे सरळ सरळ दिसतंय की हा आठ हजाराचा मॉब कोणाच्या आशीर्वादाने तिथे येऊ शकला हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. आणि त्या दृष्टीने जसं सरकारी कुठल्याही कार्यालयाला का एखाद्या अधिकाऱ्याला कामकाजामध्ये अडथळा निर्माण झाला तर त्याला होणारी शिक्षा ही निराळ्या पद्धतीची असते, तो कायदा निराळा आहे, तसाच कायदा सर्व हॉस्पिटलना लागू व्हावा असं मला वाटतं. तरच काहीतरी एक प्रकारे निराळी जरब निर्माण होऊ शकेल आणि कायदा स्वतःच्या हातात घेण्याची जी वृत्ती वाढलेली आहे त्याला थोडासा बंद टाळा बसू शकेल असं मला वाटतं.
पुढे मी आपले सिनियर ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट डॉक्टर जोशी सरांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
अं, <clears throat> आत्ताच डॉक्टर रेळकर आणि डॉक्टर पाटणकर यांनी सगळं सांगितलेलंच आहे, पण सर्व कायदे येऊन सुद्धा ते अपराधी असे वकील देतात आणि असे बचाव करतात वर कोर्टात की त्याला एकही कन्व्हिक्शन झालेलं नाही आत्तापर्यंत. शिक्षा कशी देणार तुम्ही? न्यायालय तरी शिक्षा कशी देणार? कारण असं बचाव करतात की तिथं काहीतरी असे पुरावे हे अ, दाखवतात की ते कन्व्हिक्शन होतच नाही आणि सगळे सी सी टी व्ही पुरावे असतात. मग कोर्ट म्हणतं C C T V fake आहे, C C T V morph आहे, अमुक आहे तमुक आहे, असलं काहीतरी कोर्ट म्हणतं. बाकी वेळी त्यांच्या सोयीच्या वेळी ते सी सी टी व्ही बरोबर असतो आणि असं असेल तेव्हाच हे असतो. आणि हे डॉक्टरवर हल्ले तर हे बरेच पूर्ण पूर्वीचे झालेले आहेत. पहिल्या माणसाला शिक्षा मिळाली असती तर पुढे हे सगळं झालं नसतं. जळगावमध्ये का धुळ्यामध्ये एक एम एस ऑर्थो होता, नवीन जस्ट इंटर्न होता तो, त्याला लाथाबुक्क्यांनी मारलं कारण त्या हॉस्पिटलमध्ये सी टी स्कॅनची सोय नव्हती म्हणून त्यांनी दुसरीकडे जा म्हणून सांगितलं. आणि आम्हाला वाटलं की त्याच गावचे मिनिस्टर होते एक सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, ते काहीतरी करतील असं वाटलं होतं, पण त्यांनी काहीच नाही केलं. राजकारणी भ्रष्ट आहेत. असा गुन्हा जेव्हा घडतो तेव्हा तो गुन्हा घडलेला मुलगा मुलगी कोणी असेल, तो कुठल्या पार्टीचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्याच्यातली मतं मला किती मिळणार आहेत हेच बघतात फक्त, बाकी ते काही करत नाहीत. आणि ते
कोलकातामध्ये एक डॉक्टरचा रेप होऊन तिचं मर्डर केलं गेलं.
त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि पूर्ण महा भारतामध्ये हा आजचा बंद पुकारला गेलेला आहे. साहेब, आमचं एवढंच म्हणणं आहे की जे काय कानून बनले होते डॉक्टरांना मारल्यानंतर त्याचं काय इम्प्लिमेंट काय झालेलं नाही आहे. पण जरी कानून बनतात पण आम्हाला कुठेही प्रोटेक्शन मिळत नाही आहे. आज आम्ही डॉक्टर काय कोणाला मारायसाठी आम्ही कधीच आमचा हा हेतू नसतो. जर पेशंट सिरियस आला आणि त्याचे जर त्या लास्ट कंडिशनमध्ये असलं तरीही आमचं काम असतं की आम्ही कसं पेशंटला सेव्ह करणार. आणि असं छोटं मोठं काय झालं की तरीही आमच्या डॉक्टरवर हल्ला होतात. तर हे जे आपल्या एक डॉक्टरांचं रेप करून तिचं मर्डर केलेलं होतं, तर हा मर्डरचा आम्ही निषेध करण्यासाठी आज आम्ही संपूर्ण देशामध्ये आम्ही बंद पुकारलेला आहे. ते एक आम्ही सर्वांच्या वतीने आम्ही Chiplun I M A as well as dental association यांनी सकाळी मला वाटतं सी जी पी जनरल प्रॅक्टिशनरवाल्याने आपल्याला ते निवेदन आपल्याला दिलेलं आहे. ते सर्वांच्या वतीने आम्ही ते निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आपल्या इथं आलेलो आहोत. साहेब, आम्हाला तर एक आमची सर्वांची अशी एक रिक्वेस्ट आहे की एक आम्हाला एक अशी एक मिटिंग घ्यायची आहे की जेणेकरून आम्ही तुम्हाला पणही बोलवू, आमदारांनाही सुद्धा बोलवू, माजी आमदारांना पण बोलवू. त्याच्यात असं आहे की आम्ही कसे सेफ राहू, का ते कोण येतो, काय झालं की शिव्या देतो, मारून जातो, तोडफोड करतो हॉस्पिटलचं, मग आम्ही करायची कशी प्रॅक्टिस? तर कसं आहे की आम्ही गेले खूप वर्ष जेव्हा हे डॉक्टरांवर हल्ले होतात, आम्ही खूप सादगीपणाने आम्ही सगळं करतो, निषेध करतो. आता आम्ही कसं केलेलं आहे की आम्ही सर्व ओपीडीज बंद ठेवलेले आहे. तर साहेब कसं आहे की आम्हालाही कळतं की लोकांना त्रास झाला, आम्ही जेव्हा बोर्ड लावलेले त्याच्या आम्ही दिलगिरी व्यक्त पण आम्ही केलेले आहेत लोकांसाठी. पण अशी वेळ येऊन देऊ नये की सरकारने की आम्हाला जे आता आम्ही इमर्जन्सी जे चालू ठेवलेलं आहे सुविधा आम्ही चालू इमर्जन्सी ठेवलेली तेही बंद करायला आम्हाला जर सरकारने भाग पडलं तर त्याच्यातही आम्ही माघार पडणार नाही, कारण आमची सेफ्टी हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कोण डॉक्टर कुठे हॉस्पिटलला की त्याला कोण जर मारतं ते त्याला सेफ्टी काय आम्हाला, तर ते सेफ.
नाही, आता ही कालची जी घटना घडली ना, आता म्हणूनच मी हे पत्र हे काढले कालच, म्हणजे सोळा ऑगस्टला भारत सरकारने एक पत्र काढले, Ministry of Health and Family Welfare, Directorate General of Health and Service, Office of the D G H S. याच्यामध्ये ऑफिस मेमोरंडम त्यांनी हे केलेलं आहे की recently it has been observed that the violence has come common against doctors and other health care staff in government hospitals. Number of health workers suffer physical violence during the course of their duty. Many are threatened or exposed to verbal aggression Most of these violences is done by either patient or patient's attendants. In view of above, it is stated that in the event of any violence against any healthcare worker while on duty, the head of the institution shall be responsible for filing an institutional F I R within maximum of six hours of the incidents. हा डॉक्टर अतुल गोयल जे D G D G H S आहेत, त्यांनी हे अफेअर्स ऑफ मेमोरंडम काढलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे या पद्धतीनं आप म्हणजे आपलं जे म्हणणं आहे याच्यामध्ये सगळ्याच आलं. जे आपण म्हणलं ना का अपशब्द वापरतात किंवा हे वापरतात, तर आपल्याला म्हणजे आता ते बाइंडिंग केलं की जे काही त्या ह्याचे हेड असतील म्हणजे हा इन्स्टिट्यूटचे, त्यांनी सहा तासाच्या आत त्याचा एफ आय आर दाखल करायचा आहे.
इन्स्टिट्यूट.
म्हणजे म्हणजे हे कालच त्यांनी पत्र इश्यू केलं ह्या कालच्या ह्या घटनेच्या अनुषंगाने.
नाही, ते सर्व बरोबर आहे, पण आजपर्यंत जेवढेही काय कंप्लेंट झालेले आहेत किंवा जेवढेही कुठल्या हॉस्पिटलला तोडफोड केले, कंप्लेंट करून सुद्धा सरकारने त्याच्यात काही
नाही, दोषी कोणी झालं नाही.
काहीच केलेलं नाही.
प्रोसीड पुढे प्रोसीड झालेलंच नाही ना. आम्ही आम्ही पण निवेदन देतो नाहीये,
शिक्षा कोणालाही झालेली नाही.
ऍक्च्युली कसं होतं, कोर्ट म्हणजे कोर्टचा प्रोसिजर पार्ट आहे तो.
एव्हिडन्स अभावी.
म्हणजे प्रत्येक गोष्टी म्हणजे जे पर्सेंटेज ऑफ कन्व्हिक्शन आहे ते व्हॅरी आहे. म्हणजे प्रत्येक हे काय फक्त आपल्याच रेटच्या बाबतीत, आपल्याच याच्या बाबतीत नाही आहे. म्हणजे हॉस्पिटलच्या केसेस आहे ना, नॉर्मल पण केसेसच्या मध्ये कन्व्हिक्शन रेट ज्याला म्हणतो आपण, तो कन्व्हिक्शन रेट कसं होतं की आपल्या इंडियन लिगल सिस्टीमची म्हणा किंवा याची की आहे की बाबा एक हजार सुटले चालतील, पण निर हा निर्दोष माणसाला म्हणजे शिक्षा होऊ नये, म्हणजे त्यासाठी म्हणजे जो दोषी आहे त्याला शिक्षा व्हावी, त्यासाठी मग ते एव्हिडन्स
आणि इन जनरल बाकीचे पण खूप कमी, शंभर एक एक शंभर
ना, पण
असतील किंवा ह्या गोष्टी
निरपराधी सुटले तरी चालते.
पण अशासाठी फास्ट ट्रॅक कोर्टही होऊ शकतात ना.
असतील या सगळ्या. नाही, कोर्ट फास्ट ट्रॅक झालं म्हणजे ती स्पीड झाली, ट्रायलची स्पीड झाली.
हां, हो,
म्हणजे जी काय महिन्याने तारीख भेटायची, आठ दिवसांनी व्हायची, ती डेली होईल.
करेक्ट.
परंतु त्याच्यामध्ये जे हे आहेत, एव्हिडन्स आहेत किंवा ते पुरावे असतील किंवा ते साक्षीदार असतील, what ever जे काही गोष्टी असतील त्या प्रूफ होणं गरजेचं आहे.
हां, तो हो.
म्हणजे फास्ट झाला म्हणून ते प्रूव्ह होतं आणि लॉंग झालं म्हणजे होत नाही, अशातला भाग नाहीये. फक्त फास्टने काय होतं, कमी काळामध्ये त्याचा निकाल लागतो. याला दोन वर्ष लागतील, चार वर्ष लागतील, तो काही दोन महिने, चार महिने किंवा सहा महिने. फक्त त्याच्यातले जे प्रोसिजर पार्ट आहेत तो कुठंच कमी नाही केलेला. फास्ट म्हणजे फक्त फास्ट केलेला.
नाही, पण.